नमस्कार, मी Dr Tushar Kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आपली वाताची व्हिडिओ सिरीज सुरू आहे. म्हणजे वात म्हणजे नेमकं काय, तो कुठे राहतो, वात जर वाढला तर काय काय आजार निर्माण होतात, त्याच्यावर काय काय उपाय करायचे, या संदर्भाने एक व्हिडिओ सिरीज सुरू आहे. यातले काही व्हिडिओ आलेले आहेत, काही व्हिडिओ येणार आहेत. परंतु इथे कमेंट बॉक्समध्ये अनेक प्रश्न यायला लागलेले आहेत आणि अनेकांनी असं सांगितलं की डॉक्टर, कमेंट बॉक्समध्ये जे प्रश्न येतात त्या प्रश्नांच्या संदर्भाने काही व्हिडिओ बनवत जा. तर आज त्यातलेच काही महत्त्वाचे महत्त्वाचे म्हणजे दोनच प्रश्नांवर आपण चर्चा करणार आहेत. आणि हे प्रश्नसुद्धा वाताच्या संदर्भाने नाही आहेत खरं तर, पण प्रश्न सगळ्यांच्याच दृष्टीने खूप उपयुक्त आहेत किंवा खूप महत्त्वाचे आहेत आणि म्हणून हे दोन प्रश्न सिलेक्ट केलेले आहेत. आता ह्या दोन प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्हाला ही माहिती, आपले हे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे तेही दाबा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन, त्याचा मेसेज तुम्हाला येईल. डॉक्टर, पाणी रोज किती पिलं पाहिजे? की रोज अमुक अमुक लिटर पाणी प्या, रोज 4 लिटर पाणी पिलं पाहिजे, रोज 5 लिटर पाणी पिलं पाहिजे. आता ह्या सल्ल्यामध्ये खरं तर कुठलंही वैज्ञानिक तथ्य नाही आहे. अनेक लोक विचारतात की पाणी किती पिलं पाहिजे, यावरती अगदी सोपं उत्तर आहे की पाणी हे तुमचं शरीरच सांगतं किती पिलं पाहिजे. जेव्हा तुम्हाला तहान लागते तेव्हा आणि जितकी तहान लागते तितकी एवढंच पाणी पिलं पाहिजे. यापेक्षा याचं वेगळं उत्तर असण्याची शक्यता नाही. मग आता भरपूर पाणी पिलं फायदेशीर असतं का, किंवा मुद्दामून पाणी प्यावं का? निश्चितपणे पिऊ नये. आयुर्वेदाने भरपूर पाणी पिण्याचा निषेध केलेला आहे किंवा भरपूर पाणी पिऊ नये असं सांगितलेलं आहे. आता मग तुम्ही म्हणाल की असं कसं, मग अनेक डॉक्टर तर सांगतात की भरपूर पाणी प्या. तर बघा, परत एकदा तेच की भरपूर पाणी प्या हे कोणासाठी आहे? तर भरपूर पाणी प्या हे अशा लोकांसाठी, विशेषतः युरोप, अमेरिका ह्या देशांमध्ये जेव्हा ह्या आता तिथे थंडी असते, तिथे थंडी असल्यामुळे तहान लागण्याचं प्रमाण खूप कमी असतं. आता थंडी आहे, तहान लागण्याचं प्रमाण खूप कमी आहे आणि त्यातही ती जी लोकं आहेत ती जेवण करत असताना, आहार घेत असताना वेगवेगळ्या प्रकारचे जे कार्बोनेटेड प्रोडक्ट आहेत, कोक वगैरे ह्या असे तर हे पित असतात. आणि मग जेव्हा त्यांच्या तिथल्या लोकांच्या, सायंटिस्टच्या लक्षात आलं की आपली लोकं पाणी कमी पित आहेत, तेव्हा त्यांनी सांगायला सुरुवात केली की ह्या पाणी कमी पिण्यामुळे तुम्हाला हार्ड स्टूल होतं आहे, तुमची संडास कोरडी होती आहे, मग आता काय करा, तर आता तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवा, भरपूर पाणी प्या, मग अमुक लिटर पाणी प्या, तमुक लिटर पाणी प्या, असं सांगायला त्यांनी सुरुवात केली. आता आपण हा सल्ला असाच्या असा आपल्या देशामध्ये गरजेचा आहे का? कारण आपण उष्णकटिबंधात राहतो, आपल्याला त्यांच्या तुलनेत भरपूर घाम येतो. आता घाम आल्यानंतर आपल्या शरीरातलं पाणीचे जे प्रमाण आहे ते कमी होतं, मग त्याचा परिणाम म्हणून आपल्याला तहान लागते आणि आता जेवढी तहान आपल्याला लागते तेवढं पाणी आपण पितो आणि ते जे काही प्रमाण कमी झालेलं आहे ते आपण भरून काढतो. मग आता प्रश्न येतो की असं बळजबरी 4 लिटर 5 लिटर पाणी पिण्याची गरज आहे का? आणि बरं ह्याने होतं काय? मी याचा निषेध आयुर्वेदाने तर केलेला आहेच आहे आणि मीही माझ्या पेशंट्समध्ये हे सांगत असतो की बळच पाणी पिऊ नका, मोजून पाणी पिऊ नका, कारण याचे प्रचंड तोटे होताना दिसत आहेत. आता याचे तोटे काय होत आहेत बघा. आयुर्वेदाने असं सांगितलं आहे की जेव्हा तुम्ही अननेसेसरी, गरज नसताना अनावश्यक जास्तीचं पाणी पिता तेव्हा हे पाणी आपला जो जाठराग्नी आहे त्या जाठराग्नीला मंद करतं. आता एकदा जाठराग्नी मंद झाला की आपण जे काही अन्न प्राशन करतोय, अन्न घेतोय, ते अन्नाचं व्यवस्थित पचन होणार नाही. त्या अन्नाचं जर व्यवस्थित पचन झालं नाही आणि हे अतिरिक्तचं पाणी, यामुळे तिथे सामता निर्माण होते, म्हणजे आम निर्माण होतो. आणि हा आम एकदा निर्माण झाला की हा आम जिथे जाईल तिथे व्याधी म्हणजे आजार निर्माण करतो. हा सांध्यांच्या ठिकाणी गेला तर संधिविकारासारखा किंवा आमवातासारखा एखादा आजार निर्माण करू शकतो. हा पोटाच्या ठिकाणी गेला तर ग्रहणीसारखा एखादा आजार निर्माण करू शकतो. हा कानांच्या ठिकाणी गेला तर कानांचे आजार, डोळ्याच्या ठिकाणी गेला तर डोळ्यांचे आजार, डोक्याच्या ठिकाणी गेला तर मायग्रेन वगैरे सारखे आजार. म्हणजे हा आम जिथे जिथे जाईल तिथे तिथे आजार निर्माण करतो. मग आता असा आम निर्मितीला चालना देणारं भरपूर पाणी पिणं हे आरोग्यकारक आहे की अनारोग्यकारक आहे हे तुम्हीच ठरवा. आता हे असं भरपूर पाणी पिल्याने वेगवेगळ्या प्रकार काय काय आजार होतात या संदर्भाने सुद्धा आयुर्वेदाने सांगितलेले आहे की शोथ म्हणजे काय, तर अंगावरती सूज येणे, मग हातापायांवरती सूज येणं, तोंडावरती सूज येणं किंवा सगळ्या अंगावरती सूज येणं यासारखे विकारसुद्धा इथे होऊ शकतात. इव्हन आमवात होऊ शकतो, मी मगाशी सांगितलं. वेगवेगळ्या प्रकारचे पोटाचे आजारसुद्धा होऊ शकतात. अग्निमांद्य झाल्यामुळे जेवढे काही आजार होणार आहे ते सगळे होऊ शकतात. आणि आयुर्वेद असं सांगतोय की सगळेच आजार हे अग्निमांद्यानेच निर्माण होत असतात आणि त्यामुळेच आपण आपल्या अग्नीला जपलं पाहिजे आणि अग्नीला आपल्या जपण्यासाठी हे असं भरपूर पाणी पिणं आपण टाळलं पाहिजे. इथे मी पाणी पिऊ नका, तहान मारा असं सांगत नाही आहे, पण आजकाल जो सरसकटपणे भरपूर पाणी प्या असा चुकीचा सल्ला दिला जातो तो चुकीचाच आहे, ती वैद्यकीय अंधश्रद्धा आहे. भरपूर पाणी पिल्याने कुठल्याही प्रकारचा चांगला परिणाम शरीरावर तर होत नाहीच, उलट झाला तर वाईट परिणाम होण्याची शक्यता असते. त्यामुळे असं भरपूर पाणी पिणं टाळलंच पाहिजे. तुम्हाला जेव्हा तहान असेल तेव्हा आणि जेवढी तहान असेल तेवढं पाणी पिलं पाहिजे. आता ह्या अनावश्यक किंवा भरपूर पाणी पिण्याच्या संदर्भाने आयुर्वेदामध्ये एक सूत्र आलेलं आहे. हे सूत्र तुम्हाला सांगतो म्हणजे मग कुठलीही शंका राहणार नाही.
तर सूत्र असं सांगतंय की जलाधिक्यात मनुष्याणाम आमवृद्धी प्रजायते, आमवृद्ध्या तु मंदाग्नी, मंदाग्नौचापि अजीर्णता, अजीर्णेन ज्वरोत्पत्ती, ज्वरादैहिर् धातुनाशनम, धातुनाशात सर्व रोगाः जायन्ते चोत्तरोत्तरम. म्हणजे काय, तर बघा, जर तुम्ही अधिक जलपान केलं, अधिक पाणी पिला, नको तेवढं पाणी पिला तर तुम्हाला आमवृद्धी होते, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये आम साचतो. आता हा साचलेला आम तुमचा अग्नी म्हणजे तुमची पचनशक्ती मंद करून टाकतो, म्हणजे तुम्हाला मंदाग्नी होतो. मंदाग्नीनंतर काय होतं, तर मंदाग्नीनंतर अजीर्ण तयार होतं आणि अजीर्ण जर खूप दिवस राहिलं तर ह्या अजीर्णाचं रूपांतर पुढे ज्वरोत्पत्ती म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ताप, वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन याच्यामध्ये होतं. आणि जर हे खूप दिवस राहिलं तर त्याच्यानंतर आपले जे काही धातू आहेत या शरीरातल्या धातूंचा नाश व्हायला लागतो. आणि एकदा का आपल्या शरीरातले धातू नाश पावले तर आपली जी इम्युनिटी आहे, आपली जी प्रतिकारशक्ती आहे ती कमी कमी होत जाते आणि मग सर्व प्रकारचे रोग आपल्याला होऊ शकतात. म्हणजेच काय, तर वेगवेगळ्या प्रकारच्या रोगांना आपलं शरीर बळी पडू शकतं आणि हे सगळं केवळ गरज नसताना अधिकचं पाणी पिल्याने होऊ शकतं असं आयुर्वेदाने त्या काळी सांगितलेलं आहे. असेच प्रश्नोत्तरांचे सेशन यापुढेही आपण घेणार आहोत, त्यामुळे तुमच्याही मनात जर काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा नक्की विचारा. फक्त शंका प्रश्न विचारताना एक गोष्टीची काळजी घ्या की प्रश्न असे विचारा, शंका असे विचारा की ज्या सगळ्यांना उपयोगी पडतील, म्हणजे मग आपल्याला त्याचा व्हिडिओ बनवता येईल. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.